अन्न भेसळ प्रतिबंध अधिनियम फक्त कागदावरच का? बार्शी प्रतिनिधी, अन्न भेसळ खात्याचे दुर्लक्ष, संबंधितांवर कारवाई होणार का? बार्शी शहरात नवरात्रोत्सव चालू झालेले असताना अशातच बहुतांशी किराणा दुकानात बटाटा चिप्स, केळी चिप्स, बटाटा चिवडा, नायलॉन विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. परंतु यांच्या पॅकेजिंग पाकिटावर कोणत्याही कंपनीचे नाव नाही, पॅकिंगची तारीख नाही, कालबाह्य तारीख ही नाही, बॅच नंबर नाही, त्यातील घटक पदार्थांची माहिती नाही अशा प्रकारची पाकिटे विक्रीसाठी आलेले आहेत. संबंधित बटाटा चिप्स, बटाटा चिवडा, केळी चिप्स व नायलॉन यातून ग्राहकांना आरोग्यास काही हानी झाल्यास यास जबाबदार कोण? विना कंपनीच्या नावाची अशी पाकिटे विक्री करणारे व्यापारी शासनास कर भरतात का? व यांच्या नोंदी आहेत का? हा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. अशा प्रकारच्या विक्रीसाठी आलेल्या वस्तूंवर अन्नभेसळ खाते कोणत्या प्रकारे कारवाई करते याकडे संपूर्ण बार्शी तालुक्याचे लक्ष लागलेले आहे.